नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या भागामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिन्नरच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसेच दुपारच्या भागामध्ये बी हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसेच दुपारच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये बी दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये दुपारी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पुणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच दुपारच्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसेच दिवसभरामध्ये बी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला काही जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच मुंबईच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पालघर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये आज दिवसभराच्या बऱ्याचशा भागामध्ये.
तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच गोंदिया जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावतीच्या भागामध्ये. तसे अकोला जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये बी बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल बऱ्याचशा भागामध्ये. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बऱ्याचशा भागामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीडच्या बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच काही भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसेच दुपारनंतर नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वाढलेली बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.